छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीच्या वतीने मिरजेत शिवजयंती उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीच्या वतीने शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. उत्सव समिती महिलांच्या वतीने जयंतीच्या पूर्वसंध्येला मध्यरात्री शिवपाळणा गीत गाऊन शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मकाळ साजरा करण्यात आला. माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते लक्ष्मी मार्केट येथे छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी या विशेष कार्यक्रमात सांगली जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी उपयुक्त असे योगदान देणाऱ्या महात्मा गांधी पोलीस ठाणे प्रभारी संदीप शिंदे आणि त्यांचे सहकारी पोलीस कर्मचारी यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. सायंकाळी 5 वाजता भव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीचे उद्घाटन खासदार विशालदादा पाटील, आमदार इद्रिस नायकवडी, सुशांतदादा खाडे, मोहन वनखंडे यांच्या हस्ते करून भव्य मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम तसेच नूतन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या मिरवणुकीत पारंपरिक वेशात आणि फेटा परिधान केलेल्या शेकडो महिलांचा विशेष सहभाग तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाता यांचे सजीव देखावे, घोडेस्वार, झांज पथक तसेच श्रीकृष्ण भजनी मंडळ, पारंपरिक मैदानी खेळ, लाठीकाठी, पारंपरिक मर्दानी खेळ, लाठीकाठी, तलवारबाजी, फरीगदगा, दांडपट्टा इत्यादी मिरवणुकीचे आकर्षण ठरले. यावेळी समितीचे अध्यक्ष विवेक उर्फ बंडू शेटे, संस्थापक विलासराव देसाई, उपाध्यक्ष सचिन दादा जाधव, उपाध्यक्ष मयूर शेठ निकम, सचिव दादासो पाटील, सहसचिव युनुसभाई चाबुकस्वार, खजिनदार इरफानभाई बारगीर, संतोष माने, सचिन जाधव, विजय धुमाळ सर, किरण अण्णा बुजुगडे उपस्थित होते.
शिवाजी महाराज जयंती महोत्सव समिती मिरज यांच्या वतीने गेली 15 वर्षे चालू असलेला हा शिवजयंतीचा उपक्रम यावर्षी पण आम्ही मोठ्या दिमाखदार पद्धतीने साजरा करत आहोत. आज सकाळी छत्रपतींच्या पुतळ्याचं पूजन झालं. त्या ठिकाणी आपले मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे, इद्रिसभाई नायकवडी, सगळे पोलीस विभागाचे अधिकारी होते आणि आम्ही आज या शिवजयंतीच्या दिनाचं औचित्य साधून या पोलीस दलानं सांगली जिल्ह्यामध्ये ड्रग आणि नशामुक्त करण्याचा विडा उचललेला आहे. या बद्दल पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा आमच्या महोत्सव समितीच्या वतीने सत्कार केलेला आहे आज. आणि यानंतर आज संध्याकाळी मोठ्या प्रमाणात मिरवणूक आहे. या मिरवणुकीमध्ये हत्ती आहेत, घोडे आहेत, मर्दानी खेळाचा पारंपरिक आहे, महिला आहेत, पुरुष सहभागी झालेले आहेत. याशिवाय हरेराम कृष्णा हे स्वतःचं भजन म्हणणार आहेत. याशिवाय चांगल्या मोठ्या प्रमाणात एक झांज पथकही आणलेलं आहे. अशा प्रकारे सर्वात मोठी आणि सर्वात देखणी मिरवणूक या मिरज शहरामधून आता निघत आहे. मी सर्व शिवप्रेमींना, मिरजकर जनतेला आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या मिरवणुकीमध्ये सामील व्हावं. धन्यवाद.